आज मी तुमच्याबरोबर पंजाबी स्टाईल कढी पकोड्याची रेसिपी शेअर करते आहे, जी एकदम हटके आहे. नेहमी नेहमी आपण तीच कढी फोडणी देऊन बनवतो, परंतु आज अशा प्रकारे तुम्ही एकदा कढी बनवून बघा. रेसिपी अतिशय सोपी आहे, परंतु यामध्ये जी टेस्ट आहे ती तुम्ही एकदा खाल आणि मग म्हणाल की वाह, काय कढी बनली आहे. कारण हा थोडासा वेगळा प्रकार आहे कढीचा. जनरली रेस्टॉरंटमध्ये आपण अशा प्रकारची कढी तुम्ही टेस्ट केली असेल कधीतरी, तर त्याच प्रकारची आणि सोबत मस्त असे क्रिस्पी पकोडे, आणि तुम्ही ॲज अ पकोडा म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा कढीमध्ये घालून तर अतिशय उत्तम लागतो. तर झालं असं की घरामध्ये दही भरपूर होतं, तर विचार केला आज भाजीला काही नाही आहे तर कढी बनवूयात, आणि त्यामुळे इथे मी सुरुवात केलेली आहे कढी पकोड्यासाठी. तर सगळ्यात आधी इथे आपण दह्यापासून आधी थोडंसं ताक बनवून घेऊयात, ज्यामुळे आपल्याला कढीमध्ये ते घालता येईल. तर इथे मी 1 कप साधारणतः घेतलेला आहे दही. इथे एक महत्त्वाची टिप आहे की दही मात्र आंबट वापरा, ज्यामुळे कढीची टेस्ट छान लागते. आता यामध्ये 2 टेबलस्पून बेसन, 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे मी. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि अर्धा टीस्पून जिरा पावडर आणि अर्धा कप पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर हे सगळं एकत्र किंवा एकजीव होईपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं इथे ताक तयार आहे, ज्यामध्ये आपण काही मसाले घातलेले आहेत. आता कढी जशी पातळ करायची त्या प्रमाणात इथे पाणी घालायचं आहे. साधारणतः 2 कप मी पाणी घातलेलं आहे आणि लागलंच तर आपण नंतर घालू. आता आपण पकोडे बनवायला घेऊयात. तर पकोड्यासाठी सगळ्यात आधी 1 कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये ओवा घालायचा आहे अर्धा टीस्पून, 1 टेबलस्पून कुटलेले धने, थोडेसे जिरे, पाव चमचा आमचूर पावडर, आलं लसूण ठेचलेलं मी यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि हिरवी मिरची, तुम्हाला जसं कमी जास्त तिखट आवडतं त्यानुसार, आणि सोबत बारीक चिरून मी कांदा घेतलेला आहे, लांब नाही घेतला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि बेकिंग सोडा चिमूटभर आपल्याला घालायचा आहे आणि मोहनासाठी 1 चमचा गरम करून तेल वापरलेलं आहे मी. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे भजे किंवा पकोडे आपण ज्याला म्हणतो ते क्रिस्पी आवडत असतील तर यामध्ये 1 टेबलस्पून तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, ज्यामुळे आपले जे पकोडे आहेत ते छान असे क्रिस्पी होतात. तसेही ते कढीमध्ये जाऊन सॉफ्टच होणार आहेत, परंतु ज्यांना नुसते खायला आवडतात तुम्ही ही रेसिपी नुसती पकोड्यासाठी सुद्धा करू शकता. तर यामध्ये थोडा बेकिंग सोडा घातलेला आहे, त्यामुळे भजे हे छान फुलतात आणि कढीमध्ये जाऊन आणखीन फुलणार आहेत. त्यामुळे अगदी छोटे छोटे साईजचे तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला मोठे आवडत असतील तर मोठ्या आकारात सुद्धा करू शकता.
आता इथे मी पकोडे तयार करून घेत आहे आणि हे खरंच खूप छान टेस्टी होतात. यामध्ये आपण जी आमचूर पावडर घातलेली आहे ती तुमच्याकडे नसेल तर थोडासा चाट मसाला तुम्ही आमचूर पावडरऐवजी घालू शकता, ज्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर आता इथे मी अशा प्रकारे भजे मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि याला आता मी बाजूला काढून घेणार आहे. आणि आता आपण तयारी करूयात कढीची. तर पकोडे तयार आहेत, आपलं ताक मसाला ताक रेडी आहे. आता इथे ही जी फोडणी आहे ती खूप टेस्टी बनवते आपल्या कढीला. तर साधारणतः 1.5 ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरे, 1 चमचा इथे मी घेतलेला आहे परत कुटलेले धने घातलेले आहेत, अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, थोडेसे जी मोहरी असते ती घेतलेली आहे, 4 ते 5 काळे मिरे, कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या यामध्ये घालून आपल्याला फोडणी चांगली खमंग परतवून घ्यायची आहे. तर पंजाबी स्टाईल जी कढी असते त्यामध्ये कुटलेले धने घातले जातात, सोबत मेथीसुद्धा घातली जाते आणि त्याने खरंच टेस्ट खूप छान एन्हान्स होते. आता यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण आणि आलं लसूण पेस्ट असं दोन्हीही घातलेलं आहे. फोडणीमध्ये लसूण घातला की त्याची चव आणखीन छान येते आणि आलं लसूण पेस्टसुद्धा अर्धा चमचा यामध्ये मी घातलेला आहे. त्यानंतर 1/4 टीस्पून किंवा थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. जनरली आपण आपल्या नॉर्मली जी आपण कढी बनवतो त्यामध्ये कांदा वगैरे किंवा फोडणीमध्ये एवढं साहित्य वापरत नाही, परंतु एकदा करून बघा, हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. खूपच जास्त टेस्टी अशी ही कढी बनते, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ना सेम तशीच टेस्ट येते याला. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर 1 टीस्पून धना पावडर यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून आपल्याला हे चांगलं आता परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की फोडणी जळत आहे तर थोडंसं यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. आता ही फोडणी चांगली परतली, कांदा आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही, थोडासा गुलाबी रंगावर परतला की जे आपण मसाला ताक आधी बनवून ठेवलं होतं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि मंद आचेवर आता थोडंसं असं मिक्स करत कढीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की कढी जेव्हा आपण बनवतो तेव्हा मीठ सुरुवातीला घालू नका, सगळ्यात शेवटी घालायचं आहे जेव्हा कढीला छान उकळी येते. आणि कढीमध्ये एक चमचा थोडा सतत फिरवत राहिलात तर कढी फुटत नाही. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा घातलेली आहे साखर, थोडीशी कसुरी मेथी हातावर भाजलेली आहे, ही हातावर क्रश करून यामध्ये घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि सगळ्यात शेवटी गॅस बंद करायच्या 5 ते 7 मिनिटं आधी मी यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. तर मीठ सगळ्यात आधी घालून ठेवू नका, कारण बऱ्याच वेळा कढी फुटते. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे पकोडे बनवलेले आहेत, जेव्हा तुम्हाला कढी सर्व करायची आहे त्याच्या 5 मिनिटं आधी तुम्ही कढी गॅसवर चढवा आणि त्यानंतर त्यामध्ये पकोडे घाला. थोडंसं 2 मिनिटं त्याला बॉईल करा आणि मग सर्विंगला घ्या. जर तुम्ही आधीच पकोडे घालून ठेवले आणि 1.5-2 तासानंतर खाल्लं तर त्या पकोड्यांमुळे कढी पूर्ण घट्ट होऊन जाईल. पाण्याची कन्सिस्टन्सी इथे जर तुम्हाला असं वाटत असेल की अजून पाणी हवं आहे तर तुम्ही पाणी घालू शकता.
तर एकदा अशा प्रकारे कढी बनवून बघा, खूपच जास्त अशी टेस्टी होते. म्हणजे मला पर्सनली कढी खूप आवडते, परंतु अशा प्रकारची कढी तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही रेसिपी आहे. तर आता सर्विंगसाठी इथे मी थोडेसेच पकोडे घेतलेले आहेत आणि जेवढे सर्व करायचे तेवढेच आपण ॲट अ टाईम घालायचे. मिक्स करून घ्यायचं, एक बॉईल आणायचा कढीला. कढी खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर आता इथे मी 2 मिनटं फक्त याला बॉईल देणार आहे आणि आपली कढी पकोडे सर्विंगसाठी रेडी आहेत. पंजाबी स्टाईल कढी पकोडा. तर तुम्ही याला सर्व करू शकता भाताबरोबर, जर तुम्हाला चपातीबरोबर आवडत असेल तर चपातीबरोबर, परंतु मला कढी हा जो प्रकार आहे तो भाताबरोबर खायला खूप आवडतो. तुम्ही कढी कशासोबत सर्व करता किंवा तुम्हाला कशासोबत खायला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा, मला वाचायला नक्कीच आवडेल. तर इथे मी कढी सर्व करून घेत आहे, परंतु आणखीन एक एक्स्ट्रा स्टेप मी यामध्ये करणार आहे, ते म्हणजे थोडासा तडका देणार आहे कढीला. हा ऑप्शनल आहे, परंतु सर्विंग करताना तुम्ही कढईमध्ये हा तडका सगळ्यात शेवटी घातला तरीही खूप छान लागतो. तर तडका अगदी सोपा आहे. इथे फक्त मी सर्व करून घेतल्यानंतर तो तडका यावर घातलेला आहे, जेणेकरून ते दिसताना पण छान दिसेल. जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा आपण असा तडका देऊन मस्त असं बनवू शकतो. तर इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, जिरे घातलेले आहेत. ॲक्च्युली मला थोडंसं तूप पण घालायचं होतं, तर ते थोडंसं विसरल्यामुळे मी नंतर घातलेलं आहे. तर 1 चमचा तेल, 1 चमचा तूप घालायचं आहे, थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही त्या दुसऱ्या लांब मिरच्या मिळतात किंवा बेडगी मिरच्या मिळतात ते सुद्धा इथं वापरू शकता. आणि ह्या मिरच्या थोड्याशा परतल्या गेल्या की गॅस बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे लाल तिखट. तर अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि हा जो तडका आहे तो आपण कढीवर अशा प्रकारे घालू शकतो आणि इतकी टेस्टी लागते. म्हणजे तडका न देताही तुम्ही खाऊ शकता, पण जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर तुम्ही नक्की अशा प्रकारे तडका देऊन मस्त कढी बनवा. आणि कढी चावल किंवा कढी चपाती काय तुम्हाला आवडतं त्याबरोबर खायला. मी तर अशीसुद्धा कढी पकोडा खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान रेस्टॉरंट स्टाईल जेवण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण कसं बनवू शकतो याच्या बऱ्याचशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. खूप साऱ्या केकच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहेत, व्हिजिट करायला विसरू नका चॅनलला. नवीन असाल तर फॉलो करा आपल्या पेजला. जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या चॅनलला तिथेसुद्धा तुम्ही सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बेल ऑन करू शकता. तर एकदम सॉफ्ट असा हा पकोडा आता झालेला आहे. भाताबरोबर मी टेस्ट करणार आहे याला आणि टेस्ट तर अप्रतिम आहेच आणि त्यामुळे तुम्हालासुद्धा याची टेस्ट कळावी यासाठी तुम्हाला ट्राय करणं तो बनता आहे. तर नक्की ट्राय करा आणि तुमचे फीडबॅक द्यायला मला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओत. Bye bye.